नमस्कार मित्रांनो, मी मयूर फडतरे, Sunedge and E S E S आयमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता मी इथं मलवडी या ठिकाणी आलेलो आहे. इथे एक कपल आहे, तर त्यांना आरोग्याचे काय प्रॉब्लेम होते आणि त्याच्या रिगार्डिंग त्यांनी सनेजचे प्रोडक्ट वापरून त्यांना काय रिझल्ट आला ते आपण त्यांच्याकडूनच ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
सर, नाव काय तुमचं?
नितीन चव्हाण.
ओके. मॅडम, तुमचं नाव काय?
अनिता चव्हाण.
ओके. तर सर, हे सनेजचे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुम्हाला काय त्रास होता?
हं. आम्हाला प्रेग्नेन्सीचा इश्यू होता.
हं.
प्रेग्नेन्सीचा इश्यू होता.
हं.
लग्नाला किती वर्ष झाले?
पाच वर्ष झाली.
पाच वर्ष. म्हणजे पाच वर्षात एकदाही राहिली नव्हती?
हं. नाही.
नाही.
ओके. मग याच्यासाठी तुम्ही बाहेर दवाखाने केले असतील?
हो, केले,
हो, भरपूर केलं.
ओके. तरी सरासरी खर्च किती आला असेल बाहेर?
भरपूर केले.
खर्च आला असेल एक ऐंशी नव्वद हजार रुपये.
ऐंशी नव्वद हजार रुपये.
हो.
पण ऐंशी नव्वद हजार रुपये घालून बाहेर तुम्हाला कुठे रिझल्ट आला?
नाही आला.
नाही.
नाही आला. मग हे सनेजचे प्रोडक्ट तुम्ही किती महिने वापरले?
आम्ही तुमच्या संग संपर्क झाल्यावर एक दीडच महिना आम्ही ही सनीचे प्रॉडक्ट वापरलं.
ओके. प्रोडक्ट वापरून रिझल्ट काय आला तुम्हाला?
रिझल्ट पॉझिटिव्ह झाला आम्हाला.
खूप पॉझिटिव्ह आला.
पॉझिटिव्ह आला. ओके. मग हे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहात?
पॉझिटिव्ह.
हो,
तर बघा
समाधानी आहे आम्ही.
समाधानी आहे.
खुश पण आणि समाधानी पण.
मित्रांनो, इथे एक कपल आहे, तर त्यांना पाच वर्ष लग्नाला होऊन त्यांना बाळ न होण्याचा प्रॉब्लेम होता. सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च करून बाहेर कुठे रिझल्ट नव्हता आणि आपल्या सनेजचे दीडच महिना प्रोडक्ट वापरले आणि आज त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आली. तर आता किती मंथ चालू आहे मॅडम तुम्हाला?
हं, सात.
सातवा मंथ चालू आहे. ओके.
हं.
तर कसं वाटतंय मॅडम तुम्हाला?
खुश एकदम मस्त.
ओके. बाकी लोकांना काय सांगू इच्छिता तुम्ही, हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत की नाही वापरले पाहिजे?
हो, वापरले पाहिजे ते.
Okay okay. तर बघा मित्रांनो, आज मॅडमला सात मंथ चालू झालाय. ओके. आणि त्या पण खूप खुश आहेत. तर मॅडमला आपण प्रोडक्ट काय दिले होते, तर मॅडमसाठी आपण Nari Priya, Shatavari, Seabekthorn, Spirulina, Acaisona, Aloe Triphala आणि नस्य ऑइल हे प्रोडक्ट आपण मॅडमसाठी दिले होते. आणि सरांसाठी आपण Acaisona, Stamax tablet, Stamax powder, Spirulina आणि नस्य हे तीन ते चार प्रोडक्ट आपण सरांसाठी दिले आणि हे प्रोडक्ट वापरून आज त्यांची टेस्ट सुद्धा पॉझिटिव्ह आली. तर तुम्हाला सुद्धा जर आरोग्यासंदर्भात असे इन्फर्टिलिटीचे जर कोणते प्रॉब्लेम असतील तर तुम्ही सुद्धा लगेच सनेजला काय व्हा, कनेक्ट व्हा. तर तुम्हा सर्वांना खरंच माझ्याकडून अभिनंदन. ओके, पुन्हा एकदा.
आ.
आणि तुम्हाला सर्वांना पण मी तेच सांगू इच्छितो, ह्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन एकाच ठिकाणी भेटेल, त्याचं नाव आहे Sunedge. Thank you so much. Wish you health, wealth and